दरम्यान शेलारांच्या या टीकेनंतर संदीप देशपांडेंनी एक फोटो ट्विट करत डिवचलेला आहे. कोणता फोटो आहे पाहूयात. खास आशिषुद्दीन यांच्यासाठी अमित साटम यांच्या मतदारसंघातील बोगस घोटाळा असं ते म्हणतायत. तर यामध्ये शेलारांचा एक फोटो संदीप देशपांडेंनी शेअर केला आहे. त्याखाली देशपांडेंनी केलेल्या ट्विटमध्ये आशिषुद्दीन यांच्यासाठी अमित साटम यांच्या मतदारसंघातील बोगस घोटाळा असा उल्लेख केला आहे.
दुबार मतदार हा दुबार मतदार असतो, बोगस मतदार हा बोगस मतदार असतो, त्याला जात, धर्म, भाषा हे काहीही नसतं. आणि सन्मान्य राजसाहेबांनी जे सांगितलंय, बोगस मतदाराला आम्ही त्याच पद्धतीची ट्रीटमेंट देणार, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. पण जाणीवपूर्वक याच्यात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई करायचं हे भाजपचं नॅरेटिव्ह पसरवण्याचं साधन आहे. मला असं वाटतं ते या ट्विटमधनं आम्ही उघडं केलं आहे की किती खोटारडे आणि दुतोंडी हे भाजपचे नेते आहेत. ते म्हणायचं मुस्लिम मतदार, आम्ही मुस्लिमांचं, काल मला त्यांचं एक वाक्य आठवतं आहे शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्समधलं, जस्टिस फॉर ऑल आणि अपिजमेंट फॉर नन असं ते म्हणाले. म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही, सगळ्यांना न्याय. मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे हे एकदा आशिष शेलारांनी सांगावं.
दरम्यान काँग्रेस नेते नितीन राऊतांनी तर शेलारांवर कारवाईची मागणी केली आहे.
तुम्ही हिंदूंची मतं, मुसलमानांची मतं, बौद्धांची मतं, दलितांची मतं, ओबीसीची मतं असं जे म्हणता, हे तिरस्कार निर्माण करण्यासारखी भावना निर्माण करण्याचा प्रकार आहे. आणि मला तरी वाटतं की निवडणूक आयोगाने तुमच्या या वक्तव्याची चौकशी केली पाहिजे आणि तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर शहराचं नामांतर आजपासून ईश्वरपूर करण्यात आलंय. या संदर्भात राज्य सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी राज्य सरकारनं पाठवलेल्या प्रस्तावाला केंद्राकडून मान्यता मिळाली होती आणि त्यानंतर इस्लामपूर शहर आणि नगर परिषदेचं नाव अधिकृतरित्या ईश्वरपूर असं करण्यात आलं. या संदर्भात राज्य सरकारनं अधिसूचना जारी केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी याबाबत घोषणा केली.
गृह मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाने अधिसूचना जाहीर केली आणि आजपासनं इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्यात आलं. हा एक मोठा निर्णय आज सामान्य प्रशासन विभागाने अधिसूचना काढून जाहीर केला. मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. इस्लामपूरच्या जनतेची, नगर परिषदेच्या जनतेची मागणी त्यांनी पूर्ण केली.
तर आतापर्यंत कोणकोणत्या शहरांची नावं बदलण्यात आली आहेत ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रामधली ही शहरं आहेत. औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं आहे, नामांतर झालं आहे. त्यानंतर उस्मानाबाद हा मराठवाड्यामधला जिल्हा, उस्मानाबादचं नामांतर धाराशिव असं करण्यात आलंय. याशिवाय अहमदनगरचं नामांतर अहिल्यानगर करण्यात आलं आहे. आणि आता इस्लामपूर, सांगलीमधल्या इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर असं करण्यात आलंय. यानंतर पाहूयात पुढची बातमी. साताऱ्याच्या निंबाळकरांमध्ये आता थेट आरोप प्रत्यारोपांचं द्वंद्व सुरू झालंय. फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या मृत्यूवरून संशयाचा धूर उठतोय. चार दिवसांपूर्वी रामराजे निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेत डॉक्टर तरुणीच्या मृत्यूनं निंबाळकर ब्रँडचं वाटोळं झाल्याचं म्हटलेलं होतं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लक्ष्य केलं होतं. रामराजेंच्या या आरोपांवर सोमवारी रणजितसिंह निंबाळकरांनी जोरदार पलटवार केला. रणजितसिंह नाईकांनी थेट पत्रकार परिषद घेत विरोधकांवर हल्ला चढवला. यावेळी धाय मोकलून रडणाऱ्या रणजितसिंहांनी सर्वात कठोर प्रहार रामराजेंवर केला. त्यांनी रामराजेंना या प्रकरणाचा मास्टर माइंड ठरवत टीका केली, तर दुसरीकडे रामराजेंनी याला जोरदार प्रत्युत्तर दिलं.
विधान परिषदेचे आमदार यांनी सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. मास्टर माइंडने मग इथं गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, तपासणी करून घ्यायला पाहिजे होती, मेडिकल रिपोर्ट खोटे बनवायची गरज नव्हती. एखाद्या वेळेस एवढं करण्यापेक्षा मास्टर माइंडने माझी सुपारी देऊन गोळी घातली असती तरी चाललं असतं ना. किती माणसाला त्रास द्यायचा एखाद्याला आणि किती सहन करायचं आणि तरी सुद्धा म्हणायचं बदला घ्यायचा नाही, बदला आणायचा.
या तालुक्यातल्या दोन मुलींनी आत्महत्या केली, प्रयत्न केला, हा कारण सोडलं आणि त्यांना जर मदत केली तर माणूस केला धरून आहे की नाही आहे का? ते आम्हीच केलं आणि त्याच्यातही मास्टर माइंड मीच आहे. यांची सवयच अशी आहे की धंदेच असे करतात आणि ते अंगाशी आले की कोणामुळे झाले तर रामराजेंच्यामुळे.
दरम्यान फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जाहीर सभा घेत आपली भूमिका स्पष्ट केली. मी नार्को टेस्टला तयार आहे, माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीही तयार व्हावं असं आव्हान त्यांनी दिलं. यावर सुषमा अंधारेंनी पलटवार केला. रणजितसिंह निंबाळकर स्वतःला आरोपी का समजतात असा सवाल त्यांनी विचारला.
दोनशे सत्याहत्तर गुन्ह्यामध्ये फलटणमध्ये फक्त सदोतीस गुन्हे आहेत. किती? सदोतीस. त्यातल्या बारा गुन्हे स्वराज कारखान्याचे आहेत, दहा बारा गुन्हे श्रीरामचे आहेत, साखरवाडीचे आहेत, शरयूचे आहेत. जिल्ह्यात मिळून दोन हजार बावीस दोन हजार एकवीस नंतर दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे साठ गुन्हे आहेत संपूर्ण जिल्ह्याचे. मग दोनशे सत्याहत्तर गुन्हे कुठनं आले?
पोलीस स्टेशनच्या समोर प्रश्न विचारले, रणजित नाईक निंबाळकरांनी स्वतः उत्तरं का दिली?
रणजित नाईक निंबाळकरांनी स्वतःच स्वतःला आरोपी असं कन्सिडर का केलं? रणजित नाईक निंबाळकरांचं मन स्वतः स्वतःला का खातंय? मी तर काहीच बोलले नाही.
मला सुषमाताई, मेहबूब भाई, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, नेते मंडळींना त्यांना म्हणायचंय, जे आमदार साहेबांनी मी सांगितलं की मी रणजितसिंह नाईक निंबाळकर नार्को टेस्ट करायला तयार आहे आणि त्याच्याबरोबर माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी प्रत्येकाने नार्को टेस्ट आज जाहीर माझ्या सगळ्या सोशल मीडियाने करायचं.
तुम्ही कशातच नाहीत. तुम्ही नार्को टेस्टला तयार झालात, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे, मी कृतज्ञ आहे. तुम्ही डिटेक्टर लाय टेस्टला तयार झालात, मी कृतज्ञ आहे. खर्चाचं काय ते होईल, वाटल्यास आपण दोघं भागीदारीने करू, हरकत नाही.
खर्च करतो.
ते करण्याच्या आधी अजून एक काम करावं की दादा, ती जी सहा माणसं आहेत ना, त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण माझ्यासोबत का आला नाहीत काल? मी काल दिवसभर आपल्याला हाका मारत होते, आपण आला नाहीत.